हा मॅडम, हो आम्हाला काहीतरी किंमत आहे शहरात.
मॅडम
तुमच्या इथे आलो, तुम्ही फोनही उचलत नाही मॅडम, तुम्ही प्रत्यक्षात भेटत नाही, तुम्ही फोनवरती बोलत नाही.
हा तुम्ही नेत्यांशीच बोलणार, तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही काल शब्द दिलेलात, आता का पळताय? हा काल शब्द दिलेलात, 5-5, 6-6 गुन्हे दाखल होत आहेत शहरात.
दुपारपासून तिला फोन लावतीये, फोन
हा
किती येतात तेव्हा गुन्हे दाखल करतात.
मग महिला बालिकाच्या महिला लागतात आम्हाला शहरात, लाज वाटायला पाहिजे शहरात काम करताना पण.
तेवढं छोट्या मुलींवर होतं नाही पोलीस हे पण पाठीशी घालतो त्याला हे नाही ना.
मग काय स्वतः सांगतायत नाही, थोडंसंच झालंय तिला, त्यांना पोरं नाही काय बोलणार? काल स्वतः सांगितलं होतं नाही मी तिला हजर करते तुमच्या समोर.
किती हिला फोन लावले माहिती दुपारपासून.
मग
दुपारपासून आम्ही तिकडे
आणि तिकडनं इकडे आरोपी आणून ठेवला. उद्या नाही मारला ना त्याला, बघा तुम्ही काय गुन्हे दाखल करताय ते करा आमच्यावर.
करा
तयारी आमच्या आतमध्ये बसायची. वातावरण शहरातलं गढूळ करून टाकलंय. 5-6 गुन्हे दाखल झाले पोक्सो अंतर्गत ग्रामीण आणि शहरात.
झोपा काढण्यात मगरूल येते लोक, नाहीतर काय.
यांची सीपीकडे कंप्लेंट करायची आपण सगळ्या महिलांनी मिळून. रिटायरमेंटसाठी येतात शहरात, badlapur शहरात दुसरे कोण भेटत नाही अधिकारी.
स्वतः बाई आहे म्हणून तेवढी तरी लाज वाटली पाहिजे.
काल एवढा वेळ लावला, त्या पोरी ताटकळत होत्या, अक्षरशः 1 वाजता झोपा काढत होत्या. लहान लहान 3.75-4 वर्षाच्या मुली आहेत त्या. त्या आईबापाची त्यांची हाय लागेल ना मागे तुमच्या.
ना.
त्या बसलेल्या होत्या का त्या जागेवर?
कुठे तेच ना. खरं
कुठे होत्या?
एसीपी साहेब आल्यावर बसल्या, तोपर्यंत बसल्या नाही.
नाही.
काय झालं तुम्हाला बोल
घ्या मॅडम, तुम्ही आम्हाला काल देणार होता.
ऐक ना अक्षय,
ऐकून घ्या ना, जे आपण कायदेशीर
हा साहेब बघा, मी पोटतिडकीने बोलते, माझी पण भाची त्या शाळेत शिकते, इतर पण महिला आहेत त्यांचे पण मुलं त्या शाळेमध्ये शिकतात, मुली त्या शाळेत शिकतात. माझी नम्र विनंती आहे तुम्हाला हात जोडून कळकळीची की तुम्ही फक्त 10 मिनिटासाठी त्या आरोपीला आमच्या समोर आणा. तो विकृत आहे.
असं नियमात बसतंय का हो? नियमात बसतो का मला सांगा ना.
मग मी काय सांगते, नियमात काय बसतं?
तुम्ही पण या एवढे राजकारणात आहे, तुम्हाला
साहेब
मी म्हणते साहेब, आम्ही राजकारण आहे ना, राजकारण साहेब, मी राजकारणाच्या चपला गेटच्या बाहेर काढून आली.
कायदा कळतो, असा कायद्यात कळतो का? हा, कायद्यात जे नियमात बसतं ते बसत नाहीये, आम्हाला देता येत नाही.
साहेब मी गेटकडे, साहेब मी राजकारणाच्या चपला गेटच्या बाहेर काढल्या.
जे आहे ते कायदेशीर कारवाई करू.
काय 12-12 वाजेपर्यंत जर गुन्हे दाखल होत नाहीत एसीपींना यावं, हे नियमात बसतं का?
जे नाही नाही चौकशी करून गुन्हे दाखल झालेले आहे, काही अडचण नाही मॅडम.
हे कधी
हो
त्याचं
कधी जेव्हा वरून जेव्हा प्रेशर येतं तेव्हा
पण अख्खा दिवस गेला साहेब.
कशा
काय ते नियमात बसतं का?
मॅडमला विचारा मी किती वाजेपासून होती, मी स्वतः होती.
कायदे गुन्हा दाखल केलेले, आरोपी अटक केलेले मॅडम, तुम्ही सहकार्य करा कायदेशीर कारवाई करायला आपल्याला.
आम्हाला
आम्हाला शांत आहे.
नाहीतर उलट
मॅडमला विचारा साहेब, मॅडमला विचारा काल किती शांततेत बोललो, पण काहीतरी वाटतंय.
हा नाही नाही सहकार्य करा तुम्ही, त्याला आपण फासावर कसं लटकवायचं
हे बघा आज एवढ्या महिला आल्या, अजून महिला येतील माहितीये का?
गुन्हे केले.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
शक्यच नाही. आणणं शक्य
त्या नेपाळी पोरीचं पण तेच झालं.
कोण जे आहे ते कायदेशीर होईल. कुठल्या नियमात बसतंय? आरोपी आम्हाला देता येत नाही कोणाच्या ताब्यात. आम्ही आरोप जो गुन्हेगार आहे, गुन्हा केलेला आहे, त्याला अटक केलेला आहे.
साहेब तो विकृत आहे ना, साहेब तो विकृत आहे ना, ऐका ऐका साहेब तो विकृत आहे, तुम्ही बोलला तो विकृत आहे, मग आम्ही पण विकृतच आहोत, तुम्ही त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय करायचं ते करतो.
जे आम्ही आम्हाला देता येत नाही, आम्ही अटक केलेलं आहे. तुम्ही सरकारी कामात अडथळा आणण्याचा कुठलाही उद्देश तुम्ही पार पाडू नका आणि जबरदस्ती पोलीस स्टेशनच्या आत तुम्ही घुसून आरोपी ताब्यात घ्यायचा तुमचा प्रयत्न चाललेला आहे, कृपया करून करू नका.
आम्ही सरकार कामात अडथळा करत नाही साहेब.
केला कायदेशीर गुन्हा दाखल तुमच्यावर बी होईल.
अहो साहेब, कायदेशीर गुन्हा दाखल व्हायचा विषय येत नाही.
असा कायदा हातात घेऊ नका. कायदा कायद्याप्रमाणे त्याला ताब्यात घेतलेला आहे.
आम्हाला फक्त आरोपीचा चेहरा बघतोय, किती सुंदर आहे तो.
आम्हाला सांगताय आरोपीला प्रोटेक्शन आम्हाला सांगताय साहेब गुन्हे किती दाखल होणार?
हा आरोपीला नाही नाही आरोपी असेल तरी तो मनुष्य आहे. जे नियमात कायदेशीर आम्हाला कायदेशीर करता
ती
ते लेकरं
येतं
मुलगी नव्हती का साहेब?
मनुष्य नाहीयेत का?
ते उद्या आम्ही कोर्टात माननीय कोर्टासमोर हजर करू, कोर्ट निर्णय देईल त्याचा.
मग थोड्या दिवसांनी त्याला फक्त हेच का जामीन का
मग साहेब कायदे फक्त आमच्यासाठी आहेत.
सगळ्यासाठी आहे कायदे, तुमच्यासाठी तसं आहे, आमच्यासाठी पण आहे.
मग मला एवढं उत्तर हवंय की त्याला मग गुन्हा दाखल करायला
सगळ्यांना कायद्याचं पालन करावंच लागतो.
अहो, तुम्ही कायदेशीर मार्गाने फाईट करा,
इतका वेळ का लागला?
हा, तुम्ही वकील उभा करा.
वकील उभा करा.
समोर आणा ना जरा.
अहो, ताई, असं नाही चालत.
कायद्यात नाही हे.
त्यावेळेला त्यांना आमच्या ताब्यात द्या मॅडम.
ताई, आम्हाला देता येत नाही कुठल्या आरोपीला ताब्यात.
आम्हाला पण तुम्ही साहेब साहेब कसं आहे माहिती आहे, करायला गेलो तर सगळं करू शकतो.
तुम्ही काय करायचं करा, तुम्हाला नको बोललेलं नाही मी. तुम्हाला काय करायचं करा, जे आहे आम्ही कायदेशीर करू.
म्हणून मी मी तुम्हाला काय सांगते,
जे आहे ते नियमाने कायदेशीर करू. तुम्हाला तुम्हाला आम्ही म्हणायचं नाही हजाराला 10,000 येऊन तुम्ही हे करा, आमचं काही म्हणणं नाही, आम्ही कायदेशीर करू.
तुम्ही
तुम्ही अजिबात जबरदस्ती आत येऊ नका आणि त्या आरोपीच्या जवळ जाऊ नका, गुन्हा दाखल होईल कायदेशीर.
त्यांची मुलगी नाही आहे का?
अहो ताई, अटक केलेले आहे, आता गुन्हा दाखल केलेले आहे.
बाईचं नावाला तुम्ही ना कालिमा.
त्यांनी गुन्हा दाखल करायला इतका वेळ का लावला?
आग मस्तकात कशी जाते ना ते आम्हाला माहिती आहे.
ताई, तुम्हाला जर वेळ लागला असं वाटत असेल तुम्ही सहकार्य
तुम्ही उलटा आम्हाला आता सहकार्य करायला पाहिजे. आम्हाला तुमच्याकडे अपेक्षा होती.
नाही होत आहे, देता येत नाही.
आम्हाला मॅडमवरती विचार करता काय बोलू तुम्हाला. आम्ही मॅडमनी काल आम्हाला शब्द दिला होता की मॅडम मी करते म्हणून.
खरंच यांना किती फोन केले, एक फोन नाही उचलला.
त्यांनी डायरेक्ट तिकडनं इकडे, आम्हाला माहितच ना, आम्ही त्याला फ्लायओव्हरवरच गाडला असता, तिथे खाली फेकला असता, वरून खाली, आता नदीत पुरला असता यायच्या आधी.
आमच्या प्रत्येकाची मुलगी आहे साहेब. हे बघा, हे ना हे सगळं ह्याच्यात नाहीये, पण आज काय वचकच नाही राहिलंय कुठल्याच गुन्हे का नाही राहिलाय?
कायद्याचा धाक लोकांना राहिलेला नाहीये आणि सर्व.
नाही, जर ह्यांना जर असं सोडलं तर सगळ्यांना मोकळंच आहे ना, बोलते काय नाही होत, फक्त नेऊन आम्हाला फसवतात आणि काय होतच नाही असंच होणार ना.
रिक्षावाल्यांचे विषय शहरामध्ये हे विषय. आता त्या दिवशी मी मॅडमना स्वतः बोलली, ते रिक्षावाले डायरेक्ट लेडीजला असं हाताला धरतात आणि आतमध्ये ढकलतात. अरे काय प्रकार आहे हा? हे शहरात काय चाललंय? ईस्टला तुम्ही जाऊन बघा, वेस्टला त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे. होम प्लॅटफॉर्म, त्याच्यानंतर रस्ता, त्याच्यानंतर रिक्षावाले, कशा कशाला बायकांनी फाईट करायची सांगा मला. घ्या मॅडमनी घाण केली.
गुन्हेगारांच्या भविष्याचा कोणताच विचार आपण करायला नकोय.
शितोळे मॅडम आहे ना, शितोळे मॅडमची बदली की सस्पेंड ऑर्डर काढायची आहे.
जाम बेकार बाई आहे, एकदम बेकार बाई आहे.
शितोळे मॅडम आहे ना, डीजीपीकडे तक्रार करायची आहे त्यांची, सगळ्या बायकांनी जायचं,
सगळ्यांनी करा,
हा नाही काय ते
काही धाक नाही राहिला शहरात.
सगळ्यांनी करा.
सांगू ना त्यांना
उठवा इथून
वाट लावली
बस झालं,
बदलापूर
ईस्टला तर पूर्ण वाट
बस झाला.
मधून.
लावली त्या नेपाळी पोरीचा आरोपी
मी तर म्हणते हाकलवा बदलापूर. असे लोक नसलेले चालेल.
नाही नाही, त्यांना पोलीसवाले राहिले, हे वर्दी घालून फिरताना मार त्यांना नाही.
आतापर्यंत एवढे वरिष्ठ बघितले पण अशी वरिष्ठ नाही बघितली.
यांचे कायदे कडक असते ना,
एवढे किती पोलीस अधीक्षक येऊन गेले.
हा, तर लायकीचीच नाही मॅडम.
त्या आरोपी फिरणार नाही. तिथे धरून मारा त्याला.
यायची गरजच लागली नाही पाहिजे ना.
द्यायला तयार नाहीत ना आपल्या हातात, आम्ही तेच तर रिक्वेस्ट करतोय.
हेच पाहिजे ना ईस्टला लागलं, त्याला इकडे आणलंय.
नाही नाही, त्या मॅडम तर सांगते ना, किती फोन केला दुपारी, एक फोन नाही उचलला.
कुठे आणलाय त्यांनी?
कशी उचलेल ती फोन?
त्या खुर्चीचे या मॅडम लायकीचे नाही.
तिच्या कंपाऊंड किती आलेले आहेत बाई.
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की त्या मुलीचे जे पालक आहेत, त्या दोन्ही मुलींचे जे पालक आहेत, ते पालक आमच्याकडे आले. आम्ही त्यांच्याकडनं लेखी तक्रार घेतली की बाबा खरोखर हा प्रकार घडला आहे की नाही. पालकांनी अक्षरशः निंदनीय गोष्ट आहे की पालकांनी मेडिकल करून आणली होती की आमच्या मुलींच्या बाबतीत असा प्रकार घडला आहे. मेडिकल रिपोर्ट इतके भयानक आहेत की ते कोणीही जरी बघितले तरी पण तळपायाच्या मस्तकाला जाईल. त्यानंतर ज्या वेळेला शितोळे मॅडमकडे आम्ही गेलो आणि शितोळे मॅडमना जेव्हा हा प्रकार सांगितला की मॅडम असा असा प्रकार घडलेला आहे, तर मॅनेजमेंट आम्हाला जर बोलवते शाळेची, तर शाळेच्या मॅनेजमेंटवर चर्चा करायला तुम्ही चला, कारण आम्ही तिथे गेल्यानंतर गोंधळ होणार, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करणार.
मॅडमनी त्यांचे 2 कॉन्स्टेबल आमच्याबरोबर दिले, तिथे चर्चा झाली, पण त्या चर्चेमध्ये जी उत्तरं मिळाली ती उत्तरं अक्षरशः लाजीरवाणी होती. मॅनेजमेंटचे जे आहेत ते मॅनेजमेंटचे लोकं तिथे आली, त्यांच्याबरोबर आमची चर्चा झाली. पण त्या दरम्यान म्हणजे दुपारी 12:30 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत शितोळे मॅडम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलापूर ईस्ट पूर्वेच्या, ह्या मॅडमनी अक्षरशः तिथे टाइमपास केला. रात्री 12:30, 12-12:30च्या दरम्यान त्या मुलीच्या बाबतीत ज्या घटना ज्यांनी केलेली आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. म्हणजे तोपर्यंत पोलीस प्रशासन अक्षरशः ठिम्म बसून होतं. 1 वाजता त्या मुलीला मेडिकलसाठी नेतात. 3:45, 4 वर्षाच्या त्या मुली, लहान लेकरं, ती लेकरं अक्षरशः डोळं झाकत होती. तो जो प्रकार आहे ना तो अक्षरशः निंदनीय आहे. पोलीस प्रशासन एवढी हलगर्जीपणा कसा करू शकतो? आणि त्यानंतर आत्ता आम्हाला असं समजलेलं आहे की बदलापूर पूर्ववरून बदलापूर पश्चिमच्या लॉकअपमध्ये त्या आरोपीला आणून ठेवलेलं आहे. आम्ही बदलापूर शहरातल्या सर्व पक्षाच्या महिला ह्या गोष्टीमध्ये राजकारण करायचं नाही, त्यामुळे सर्व पक्षाच्या महिला इथे आलेल्या आहेत. आणि बदलापूरमधल्या अजूनही मी सांगते, सर्व पक्षाच्या महिलांनी माझी एक कळकळीची विनंती आहे की थोडंसं राजकारण बाजूला ठेवा. आपल्याकडे पण घरामध्ये लहान मुलं आहेत, मुली आहेत, आपल्या पण लेकीबाई रस्त्यावरती फिरतायत आणि बदलापूर शहरामध्ये जर असा प्रकार घडत असतील तर आपण खरोखर रस्त्यावर उतरणं काळाची गरज बनलेली आहे. कारण बदलापूर हे अक्षरशः क्रिमिनल बनत चाललेलं आहे आणि हे बनण्याच्या मागे पोलीस प्रशासन या गोष्टीला कारणीभूत आहे. बदलापूर शहरात गेल्या महिन्याभरामध्ये 3 ते 4 म्हणजे ग्रामीण भाग आणि शहरी भागामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल झाले, पण आरोपी फरार आहेत. तर ह्या आरोपींना पाठीशी कोण घालतंय हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. त्यामुळे माझी बदलापूरमधल्या तमाम महिला वर्गाला विनंती आहे की थोडंसं राजकारण बाजूला ठेवा आणि ह्या गोष्टीसाठी का होईना पण रस्त्यावरती उतरा. आत्ता हा आरोपी बदलापूर पूर्ववरून बदलापूर पश्चिमेला ह्या शितोळे मॅडमनी पाठवल्या आणि शितोळे मॅडम स्वतः फोन उचलत नाही आहेत. काल पण मॅडमनी तोच प्रकार केला. मी स्वतः ACP साहेबांकडे त्यांची तक्रार केली की एवढा सगळा प्रकार घडतोय आणि त्या मुली अक्षरशः मेटाकुटीला आलेल्या आणि त्यांचे पालक त्याच्यापेक्षा आले होते. ती परिस्थिती इतकी भयानक होती की रात्री 1-2 वाजेपर्यंत मी स्वतः पोलीस स्टेशनला होती. त्यामुळे माझी बदलापूरमधल्या तमाम महिला वर्गाला विनंती आहे, बदलापूर शहरामध्ये हळदी कुंकू किंवा इतर कार्यक्रम होतात, पण अशा वेळेला जर आपण उतरलात नाही तर आज ती वेळ जर त्या पालकांवरती आली असेल तर उद्या ती वेळ आपल्या दारामध्ये आहे, दार आपलं नक्कीच ठोठवणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ह्या गोष्टीसाठी जागृत राहणं गरजेचं आहे. आत्ता आम्ही बदलापूर पोलीस स्टेशन पश्चिमेच्या गेटमध्ये उभे आहोत आणि आरोपी जो आहे तो लॉकअपमध्ये आहे. 2 दिवसावरती रक्षाबंधन आलेलं आहे आणि लाडकी बहीण लाडकी बहीण करत करत जर आपण आपल्यावरती जर ही वेळ येत असेल तर खरोखर ही निंदनीय गोष्ट आहे.
पोलीस सांगतायत.
महिलांना विनंती आहे की आपण जर बघत असाल आणि आपल्याला जर समजत असतील अशा कुठे घटना घडत असतील तर तुम्ही आमच्याशी कोणाशी संपर्क साधा, पण ह्या गोष्टीसाठी वाचा उघडणं, वाचा फोडणं फार काळाची गरज आहे. मी तेच म्हणेन ना की काल आम्ही ज्या वेळेला त्या शाळेत गेलो तर 15 दिवसापासून त्या शाळेचे कॅमेरे बंद आहेत.
त्या शाळेमध्ये लहान मुली ज्या शी आणि सूसाठी जातात त्यावेळेला त्यांना सोडण्यासाठी मला तर असं वाटतं हीच व्यक्ती असेल कदाचित. म्हणजे जर असे प्रकार घडत असेल तर शाळा प्रशासन पण या गोष्टीला जबाबदार आहे. जर तुम्ही एखाद्या पालकांनी शाळेची फी भरली नाही म्हणून जर त्याचा रिझल्ट थांबवत असाल आणि जर आता जर तुम्ही एक्सक्यूज देत असाल तर आम्ही ते ऐकून घेणार नाही. त्यामुळे ती जी शाळा आहे त्या शाळेला सुद्धा आम्ही 2 दिवसात धडक देऊ आणि ह्या आरोपीची जी केस आहे ही फास्टॅगवर चालावी, अन्यथा बदलापूर शहरातल्या सगळ्या महिला रस्त्यावर उतरतील आणि बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिमचे जे पोलीस प्रशासन आहे त्यांना सळो की पळो करून सोडतील.
नाही, नक्कीच आरोपीला वाचवण्याचा प्रकार तर सुरूच आहे. हे आपण जसं संगीता मॅडमनी सांगितलं, एक्सप्लेन केलं. आज आम्हीही निवेदन घेऊन गेलेलो तर शितोळे मॅडम त्या जागेवरती नाही आहेत, त्या फोनही उचलत नाही आहेत. म्हणजे किती संवेदनशील आपलं प्रशासन आहे हे दिसून येते. आज तुम्ही त्या मुलीला जेव्हा ACP येतात, म्हणजे एवढे वरची यंत्रणा हलवावी लागतात तुम्हाला केस नोंदवायला, हे अक्षरशः महिला बाल विकास कल्याणच्या अधिकाऱ्यांना हस्तक्षेप करावा लागतो, ACPला यावं लागतं.
महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकारी पण.
म्हणजे एवढं हे प्रशासन पैशाला दाबलेलं आहे. मी तर स्पष्ट बोलते, जे आहे ते तुमची पैसे खाता आणि तुम्ही केस दाबता. आणि हे पहिलं प्रकरण नाही बदलापूरमधलं. आपण बाहेर आम्ही जेव्हा भाषणं जरी करतो तरी आम्ही म्हणतो की बदलापूर हे कल्चरल सिटी आहे. अरे हे काय चाललंय? तुम्ही नाव म्हणजे नाव तर खराब करता, मग प्रशासन आहेच कशासाठी? आज तुम्ही त्यांना ईस्टवरून इथे आणलं का? ईस्टला का नाही ठेवलं? इथे आणायची गरजच काय? आणि जेव्हा आता आमची मागणी आहे की आम्हाला त्याला बघायचं आहे, आम्ही म्हणतो आमच्याकडे त्यांना त्याची सगळी विकृती जी आहे ना ती एकदाची बाहेर काढतो. का नाही तुम्ही देत आहात? तुम्ही त्याला संरक्षण देताय आणि आम्ही उघड्यावरती, आमच्या मुली उघड्यावरती, आणि त्याला द्या तुम्ही मोठं संरक्षण. ही कुठला न्याय आहे? आज एवढी नामांकित शाळा आहे तुमची, तुम्ही कुठले फॅसिलिटीज जर तुम्ही सेक्युरिटीच्या रिझननी तुम्ही मुलींसाठी ठेवलेत, तुम्ही फीज आकारता, फीज नसेल तुम्ही मुलांना शाळेत बसू देत नाही, तुम्ही परीक्षा अटेंड करू देत नाही, तुम्ही रिझल्ट देत नाही, वा रे वा. आणि मग जेव्हा सेक्युरिटीचं रिझन येतं तेव्हा तुम्ही सांगता आमचे कॅमेरे बंद आहे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. एवढंच नाही तर वरिष्ठ नेत्यांचे फोन स्पष्ट जे आहे ते आहे, येतात फोन की हा प्रकरण दाबा, कशाला न्यूज देता, कशाला. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुमच्या घरात बायका पोरी आहेत ना, उद्या त्यांच्यावरती ही वेळ येऊ दे आणि मग करा याला त्याला फोन की हे प्रकरण दाबा म्हणून. लाज वाटेल का? तेव्हा तुमचं तोंड नाही उघडणार, तेव्हा तुम्ही पेटून उठाल. मला तर सरळ म्हणायचं आहे, ह्या बदलापूर शहरातल्या प्रत्येक स्त्रीने आता रस्त्यावरती उतरण्याची वेळ आहे. मी म्हणते पक्ष बघू नका, तुम्ही काही बघू नका, कारण आता जर आपण गप्पा बसलो ना तर उद्या माझ्याही 2 लहान मुली आहेत, कुठल्या बेसिसवरती सेक्युरिटीच नाही आहे आज त्या शाळेमध्ये. मी सगळ्या पालकांना हा प्रश्न विचारते, आज तुमच्या मुली त्या शाळेत जातात, आहे का तुम्हाला गॅरंटी की उद्या तुमच्या मुलीबरोबरती ही वेळ येणार नाही? मग तुम्ही का नाही बाहेर येते? जे पालक आहेत त्या शाळेतले, त्या पालकांनी सुद्धा रस्त्यावरती उतरण्याची गरज आहे. फीससाठी जर तुमची एवढी चक्की करता ना तर मग ह्या गोष्टीसाठी उतरा ना. का तुम्ही एवढा मागचा पुढचा विचार करता? आणि प्रत्येक पक्षाच्या स्त्रीने उतरलंच पाहिजे.
या प्रकरणातील आरोपीला देखील आता अटक झाली आहे, परंतु काही दिवसांपूर्वी अशीच एक घटना घडली होती. त्या प्रकरणातील आरोपी अजून अटक झाला नाही आहे. वरिष्ठांकडे काय तक्रार करणार आहेत का पोलिसांनी?
अटक नाही, फरार होतात, अटक करतात, थोडे दिवसांनी त्याला सोडण्यामध्ये, म्हणजे जेव्हा ह्या गोष्टीचं एक म्हणतो ना आपण गांभीर्य जेव्हा निघून जातं तेव्हा सगळे कायदे शिथिल केले जातात. आणि हे कशाच्या बेसिसवरती होतं? ईस्टचं प्रशासन तर अतिशय घाणेरडं आहे, अतिशय घाणेरडं आहे. आणि त्याच्या बदल्यात आवाज हा उठवलाच पाहिजे, नाहीतर ह्या बदलापूर शहराचं काही खरं नाही आहे.
बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात सुद्धा एक घटना घडली होती. जसं आपण म्हणतोय की आज मुली शाळेत सुद्धा सुरक्षित नाही आहेत, पण मुली घरात सुद्धा सुरक्षित नाही आहेत. सख्या बापानं मुलीवरती अत्याचार केल्याची घटना पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ग्रामीण भागात. म्हणजे या ज्या सर्रास घटना घडतात या कुठेतरी थांबल्या पाहिजेत, म्हणून काय करणं गरजेचं आहे असं वाटतं?
याच्यासाठी मी तुम्हाला खरं सांगू का, तर गुन्हेगाराला ना प्रशासनाचा धाक नाही आहे. कारण हे स्पष्ट सगळ्या जो गुन्हा करतो त्याला माहिती आहे मी जर वरून पैसे दाबले तर माझं प्रकरण दाबलं जातं आणि जातात. मग ह्या पोलीस प्रशासनाचा काय उपयोग आहे जर तुम्हीच नंतर पैसे घेऊन हे दाबणार असाल? जसं आता शितोळे मॅडमचं पण उदाहरण आहे, तर का नाही सर्रास गुन्हे करणार?
त्यांना उघड्यावर आणा, माझं आता एकच आहे, त्यांना उघड्यावर आणा बस.
आता हा जो गुन्हेगार आहे तुम्ही का नाही त्याचा चेहरा दाखवत आहात? का नाही त्याचा होऊ दे ना, येऊ दे ना बाहेर, जो आहे लोक इकडच्या बदलापूरच्या नागरिकांनाही त्याचा चेहरा दिसू दे, कोण येतो का नाही? का तुम्ही त्याला एवढं संरक्षण देताय? जेव्हा इतर गुन्हे होतात, जेव्हा इतर गोष्टी होतात, ज्या सर्रासपणे टीव्हीवरती येतात तेव्हा तर ते सगळे चेहरे दिसतात ना.
लपून आणण्यापेक्षा रस्ता बांधायची ना आणायचं त्यांना रस्त्यात फिरत फिरत.
असे कितीतरी केसेस आहेत की ज्याचे गुन्हेगार ह्याचे फेसेस TV माध्यमांवरती आलेले, मग तुम्ही का त्याला लपवता? ज्याने चूक केली आहे त्याने का लपवावं? त्याने त्याला आणा समोर, बघू दे त्याची किती विकृती. आणि रक्षाबंधन त्याला चांगला बहिणीचा चांगला आहेरच देतो मग आम्ही सगळे.